हॅलो, नमस्कार. मी वनमाला मोहिते बोलते. मुंबईवरून बांद्रा इथून मी आलेली आहे. माझ्या पायाला त्रास होत आहे आणि एका पायाला ॲक्सिडेंटमुळे हाड वाकडं झालेलं आहे आणि ह्या पायाला माझ्या नस दबलेली आहे.
सायटिकाचा त्रास.
हां, सायटिकाचा त्रास आहे आणि मला मोबाईलतर्फे माझ्या जावयांनी मला सांगितलं की चला आपण जाऊया. आम्ही इथे आलो तर मला खूप बरं वाटलं. इथे आल्यानंतर समाधान वाटलं. सेवा चांगली केली त्यांनी आणि ते करतात, सर्वांचीच करतात, पण खूप सेवा करतात आणि त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. हे डॉक्टर आहेत, हे डॉक्टर कानडे आणि हे डॉक्टर रेणुका कानडे. विनंती करून सांगते, कोणाला जर असं काय होत असेल तर तुम्ही ही खबर द्या आणि सांगा की खूप छान आहे, अगदी माणूस बरा होऊन जातो.
तुम्ही व्यवसाय काय करत होतात?
मी पूर्वी पोलीसमध्ये होते.
बर.
मी पोलिसातून रिटायर झाले.
बर.
रिटायर झाल्यानंतर माझ्या पायाला ॲक्सिडेंट झाला हा.
ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट नंतर मणक्याचा त्रास उद्भवला.
हो, त्याच्यानंतर म्हणते आता उद्भवला त्रास तो आणि ह्या पायाला झाले सायटिका झाली.
बर.
तर खूप औषधं केली पण मला काय फरक नाही पडला. पण मी इथे आले, मला थोडा बी पीचा त्रास आहे, त्याच्यामुळे मला जावं लागलं. इथे दहा दिवसाचा कोर्स आहे, मला सात दिवसात जावं लागलं का बी पी हाय व्हायला झाला त्याच्यामुळे.
बर.
आता कसं वाटतं मग?
आता मी हा मला त्यांची त्यांनी माझी सेवा केली, दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन गेले आणि तिथे औषध उपचार केले. आता आम्ही सुट्टी घेतलेली आहे. तर धन्यवाद डॉक्टरांना आणि या डॉक्टरांना, मॅडमना.
चला या परत पुन्हा हं? भेटीला आमच्या.
येणार आहे, येणार आहे.
हो.
मला खूप खूप म्हणजे.
आता रडू नका, बस बस झालं तिथं आता वरती.
<laughs>
हं? चला राहू द्या ओरडते.